हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर आमचे चहा पाणी वगैरे होऊन नाश्त्याचं पण झालेलं आहे, कारण आता भरपूर टाईम झालेला आहे आणि आता मी व्हिडिओ काढते. तर आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये मला आज काही जास्त बनवायचं नाही, आज फक्त मला मेथीची भाजी आणि चपाती बनवायची आहे दुपारच्यासाठी. तर जी की मी भाजी ही रात्रीच साफ करून ठेवली होती, कारण नंतर सकाळी मग सार्थक खूप इकडे तिकडे मेथीची भाजीची मेथीची भाजी खूप सगळीकडे पसरवतो, म्हणून मी रात्रीच तो झोपला की भाजी साफ करून ठेवली आणि तीच आता मला इथं बनवायची आहे. त्याच्यासाठी त्याच्यासाठी थोडासा भात पण करायचा आहे. आणि आता आता तो खेळतोय, तर त्याला त्याची एकदा तयारी वगैरे करून मग मी हे जेवण बनवते. तर चल ना, पाणी ठेवले मी तुला गरम करायला, चला आंघोळ करून घे. हं? करायची ना तुला आंघोळ? नाही आंघोळ करायची, तयारी करायची. बघ ना कसं झालंस. नवीन कपडे घालायचे, घालायचे की नाही? नाही घालायचे नवीन कपडे? घालायचे असतात. चला आता करा मग मालिश करून घेऊ आपण. काय आंघोळच करायची फक्त, मालिश नाही करायची? नाही, मालिश थोडीशीच करते. हां, तेल असं लावते, डोक्याला लावते, हाताला लावते. आंघोळ पण करूया, पण आधी थोडीशी मालिश करून घेते आणि मग आंघोळ करूया, ठीक आहे. तर इथे सार्थकची आंघोळ तयारी वगैरे झालेली आहे. सार्थक हाय बोल, माझ्याकडे बघून हाय. तुझी आंघोळ झाली का रे? झाली का आंघोळ? झाली की, बघ की तयारी पण झाली, केली आंघोळ ना. तर आता आंघोळ झालेली आहे. सार्थक तुला झोपी नाही जायचं? तर बघा इथं माझ्या सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि मेथीची भाजी पण बनवून मी वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे आणि ती भांडी सगळी मी घासण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि तिकडे बघा सार्थक, सार्थकची पण तयारी झाली. सार्थकची पण आंघोळ वगैरे होऊन तयारी करून तो आता इकडे बाहेर बघतोय. काय बघतोस रे सार्थक? काय बघतोयस बाहेर? पाण्याचं टँकर आले ते बघतोयस? गेलं का टँकर पाण्याचं सार्थक?
हो हो. कोण आलं? आले? पप्पा नाही आले, पप्पा बाहेर गेले. तर इथे मी रात्री मुगा मूग भिजू घातले होते आणि ते आता मी बारीक वाटून त्यामध्ये मी जिरे, लसूण, हळद, मीठ टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचं बारीक मिश्रण करून आता मी याचे छानपैकी धिरडे बनवणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी कशा प्रकारे धिरडे बनवत आहे.
त्यांनी काय म्हणलं होतं, दीड ते दोन पर्यंत आहे ना? दीड ते दोन पर्यंत आहे.
तर माझे इथं एक बनवून झालेलं आहे, तर बाकीची पण मी धिरडे अशा प्रकारे बनवून घेते. सार्थक काय करतोयस? हाय करतोय, बोल. डान्स करतोयस? तू नाश्ता केला का रे? तू जेवलास?